आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत संख्येचा वर्ग. म्हणजे नॉर्मली कोणत्याही संख्येचा स्क्वेअर कसा करायचा. पद्धत सर्वांना माहित आहे, गुणाकार करूनही काढता येतं जर काहीच नाही सुचलं तर. सिंगल डिजिट एकाच संख्येचा वर्ग पण सगळ्यांना तोंडपाठ असतो. प्रॉब्लेम सुरू होतो दोन संख्या म्हणजे दोन डिजिट आणि तीन डिजिट मध्ये. ठीक आहे, पुस्तकातल्या मेथड्स पण माहित आहे, फॉर्म्युलेज पण माहित आहे, पण मला असं वाटतं फॉर्म्युला लक्षात ठेवण्यापेक्षा जर अशी कोणती मेथड आपल्याकडं आहे का की तिथल्या तिथं एका ओळीत उत्तर येऊ शकतं, तर आहे. आणि हीच नवीन पद्धत आहे, ही आपल्याला माहित पाहिजे. सुरुवात करूया. बघा, कोणतेही अंक घ्या, पण एक गोष्ट तुम्हाला एक ते नऊ पर्यंतचे सर्व वर्ग पाठ पाहिजे. वर्ग म्हणजे नेमकं काय, जर हाच बेसिक प्रश्न कोणाला पडला असेल तर मग मी एकदा एक्सप्लेन करतो. तुम्हाला असा येऊ शकतो, सपोज मी घेतलं बेचाळीस आणि बेचाळीसचा वर्ग असं लिहिलेलं असतं. ठीक आहे, याचा अर्थ असा असतो बेचाळीसला दोन वेळेस स्वतःमध्ये गुणाकार करायचा, कारण की संख्या तर एकच आहे आणि त्याच्या डोक्यावर दोनची टोपी आहे, म्हणजे घातांक दोन, पॉवर दोन, ते दोन वेळेस लिहिले आणि यांचा गुणाकार केला. काहीच नाही सुचलं तर असं आपण बेचाळीस इंटू बेचाळीस लहानपणी करायचो ना, बे दुने चार, चार दुने आठ, हे असं, परत चार दुने आठ आणि हे चार चोक सोळा, मग हे चार आठ आठ सोळा, चल एक आणि एक सात आणि हे. पण हे एवढी मोठी प्रोसिजर आणि हे ठीक आहे बेचाळीस ओके आहे. जर मी दिलं एकशे चोवीस चा वर्ग मग काय करणार, तर मग काहीतरी ट्रिक माहित पाहिजे ना. तर बघून घ्या, लिहून घ्या, एकदम आरामात आपण शिकणार आहोत. ठीक आहे, चलो. तर तुम्हाला करायचं काय बघा, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला एकचा वर्ग, दोनचा, तीनचा, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे पाठ पाहिजे. नसेल तर हे पाठ करून घ्या, सोपं आहे. ठीक आहे, कोणत्याही एक्झाम मध्ये ही मेथड तुम्ही वापरू शकतात. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, मग नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्क्याऐंशी. वाटलं तर दहाचा पण लिहून घ्या.
शंभर. एवढं जर तुम्ही पाठ केलं तर मग तुम्हाला दोन, तीन, इवन चार संख्याचा पण वर्ग काढायला कोणीही थांबवू शकत नाही. खूप सोपी मेथड आहे. सुरुवात करूया. कोणताही अंक घ्या. बघा आता तुमच्या समोरच आहे. ठीक आहे, चला बेचाळीस पासून आपण सुरुवात केली होती ना, तर बेचाळीस घेऊया. बेचाळीसचा वर्ग करायचं काय, स्टेप बाय स्टेप बघून घ्या. शेवटी राईट हँड साइडला तुमची उजवी बाजू ही डावी बाजू ही जशी माझी दिसते. ठीक आहे, तर एकक स्थानावरील अंक कोणता आहे? दोन. त्याचा वर्ग करायचा. दोनचा वर्ग तुम्ही पाठ केलाय सर चार, पण इथे जी काही संख्या असते, आता एक ते नऊ मधूनच संख्या संख्या येणार किंवा शून्य येणार, तर त्याचा वर्ग हा दोन अंकामध्ये लिहिला गेला पाहिजे, दोन डिजिट मध्ये. पण दोनचा वर्ग तर चार ही एकच संख्या आहे ना, मला दोन पाहिजे, तर मग शून्य आणि चार टाका. झालं, ठीक, ओके. आता परत जसं दोनचा केला ना तसं चारचा करा. चारचा वर्ग किती होतो? सोळा. अरे वा, तो त्याच्या बाजूला लिहिला, मी काहीच केलं नाही. परत एकदा दोनचा वर्ग चार, दोन डिजिट मध्ये, चारचा वर्ग सोळा, ऑलरेडी दोन डिजिट मध्ये आहे, काही प्रॉब्लेम नाही. आजूबाजूला लिहून घेतले. मग या चारच्या खाली एकदा प्लसचं चिन्ह टाकायचं, नेहमी फिक्स आहे, काही चेंज करायचं नाही. ठीक आहे. आणि मग चार दुने आठ या दोघांचा गुणाकार करायचा. चार दुने आठ, चार दुने आठ, ठीक आहे. आणि त्या आठची दुप्पट करायची, डबल करायची, ती इथे लिहायची सोळा. झालं. आता करा सर्वांची बेरीज. चारला चार, सहाला सहा, सहा आणि एक सात, हेच उत्तर आलं होतं आपलं. वन बाय वन. परत एकदा सांगतो, इकडचा अंक दोन आहे ना, त्याची त्याचा वर्ग चारचा वर्ग प्लस टाकला, चार दुने आठ आणि यांची दुप्पट सोळा, सर्वांची बेरीज केली. अजून एकदा करून दाखवतो. कोणताही अंक घ्या, सपोज मी घेतला सदोतीस चा वर्ग, दोन अंकी संख्या, तीन अंकी संख्या सगळं दाखवतो. सातचा वर्ग एकोणपन्नास पाठ केलेल्या दोन अंकातच आहे, डायरेक्टली आला, काही प्रॉब्लेम नाही. तीनचा वर्ग नऊ होतो, पण आता इथं शून्य नऊ टाकावं लागेल, कारण की मिनिमम दोन डिजिट पाहिजे. दोन पेक्षा जास्त आलं चाल, अरे येणारच नाही ना. नऊचाच वर्ग एक्क्याऐंशी, ठीक आहे. आणि आता इथं बेरजेचं चिन्ह आणि तीना साती एकवीस आणि एकवीस ची डबल बेचाळीस, ठीक आहे. नऊ सहा तेरा, हातचा एक, झालं माझं उत्तर. मेथड आवडली, काही ताणच नाहीये.
काहीच करायचं नाही, साधं सरळ गणित असतं, आपल्याला मेथड माहीत नसतं, हेच प्रॉब्लेम असतं. ठीक आहे, परत एकदा मी सांगतोय बघा, कोणताही अंक घ्या. मी सपोज घेतले, आता बेचाळीस किती वेळ घेतो, एटी सेवन मोठा घेतला, अजूनही मोठा घेऊन दाखवतो. सातचा वर्ग <coughs> सातचा वर्ग एकोणपन्नास उजवीकडील संख्येचा, डावीकडील संख्येचा आठचा वर्ग चौसष्ट त्याच्याच बाजूला लिहिला, याच्या खाली प्लसची प्लस टाकली, साती आठी छप्पन्न. आता प्रॉब्लेम होतो छप्पन्न ची दुप्पट सर ते जमत नाही ना, फटफट फटफट, तसे एकशे बारा येतात पण आता नाही जमत, तर मग भावड्या हे दोन वेळेस लिहून घे ना एका खाली एक, मॅटर क्लोज ना बाबू. नऊ एक नऊ, सहा चार दहा सात सोळा, हातचाला एक, पाच पाच दहा चार चौदा एक पंधरा, हातचाला एक, झालं माझं उत्तर सेवन फाईव्ह सिक्स नाईन. आता हे दोनच अंकी होतं म्हणून तुम्हाला असं वाटतं अरे तो बहुत सोपा आहे, पण या मेथडची खरी प्रॅक्टिस तुमची ही तीन अंकाचा जेव्हा येतो तेव्हा होते. अजून एक दोन प्रॉब्लेम घेऊ याच्यावर. बघा सपोज मी घेतले, आता तुम्ही पण करा मी पण करतो, मी इथं लिहून देतो. सपोज नाईन्टी थ्रीचा वर्ग, त्याच्यानंतर अं, काही घ्या, सहा झाला सहा, अं, आठचा वर्ग, ठीक आहे, दोन काढा पटापट. इथं व्हिडिओ पॉज करा तुम्ही, ठीक आहे, आणि पटकन मला उत्तर लिहून दाखवा, तुमचं तुमचं काढून घ्या, ठीक आहे. मग मी काढतो, बघूया कोणाला किती वेळ लागतोय. आणि खरंच नवीन पद्धत आहे ही, माहीत पाहिजे तुम्हाला. बघा तीनचा वर्ग नऊ, पण शून्य नऊ लिहायला पाहिजे कारण की दोन अंकामध्ये मिनिमम पाहिजे. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी ऑलरेडी दोन अंकामध्ये, तसंच राहून द्या. आता इथं बेरजेचे चिन्ह नऊ त्रिक सत्तावीस आणि सत्तावीस दोन्ही चोपन्न तर डायरेक्ट येतं, काही प्रॉब्लेम नाही. नवाला नऊ, चाराला चार, पाच आणि एक सहा, आठ आणि एक आठ, झालं माझं उत्तर. याच स्पीडने आलं, ठीक आहे. अजून एकदा मी करून दाखवतो बघा. आठी आठी चौसष्ट झाले, सहा सहा छत्तीस झाले, हे बेरजेचं साई आठे अठ्ठेचाळ झाले, अठ्ठेचाळची दुप्पट जमत नाही मला, तसे जमते पण असं मांडून घ्या, ठीक आहे. तर चारला चार, आठ आठ सोळा, सोळा आणि सहा बावीस, हातच्याले दोन, सहा चार दहा चार चौदा पंधरा सोळा, हातचाला एक, बस. फक्त प्रॅक्टिस पाहिजे तुमची. आता माझी प्रॅक्टिस तेवढी झालेली आहे म्हणून ते जमतंय, तुम्हाला पण जमेल, ठीक आहे. होमवर्कसाठी प्रॉब्लेम देऊ. आता तीन अंक आपण करणार आहे, दम मारा अजून, ठीक आहे. तर मग होमवर्कसाठी मी प्रॉब्लेम देतो तुम्हाला पहिले, आणि हे होमवर्कचा प्रॉब्लेम तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे, ठीक आहे. पहिला प्रॉब्लेम दोन अंकी देतोय, मग आता तीन अंकी शिकूया. अं, घ्या सेवन्टी सेवनचा वर्ग, दुसरा फोर्टी सिक्सचा वर्ग, तिसरं सत्त्याण्णवचा वर्ग. ठीक आहे, हे तीन प्रॉब्लेम आहे. फटाफट फटाफट मला उत्तर पाहिजे. आता तीन अंकी संख्यांचं लिहून घ्या. तीन अंकी संख्या चा वर्ग खूप सोपं आहे. कोणतीही संख्या घ्या. सपोज चला मी करून दाखवू, एकशे सहा. आता जे मनात आलं ते ठीक आहे, तसंच सेम करायचं. उजवीकडील संख्या काय? सहा. सहाचा वर्ग काय? छत्तीस. मिनिमम दोन डिजिट मध्येच आले पाहिजे, दोन पेक्षा एक्स्ट्रा असेल तर पुढे घ्यायचं ते. ठीक आहे, ते, ते पण दाखवतो मी आता. आणि हे उरलेली एक संख्या अशी एकच पकडायची याला, तर दहा, दहाचा वर्ग किती? शंभर. तो पण लिहून घेतला, काही प्रॉब्लेम. परत एकदा सहाचा वर्ग छत्तीस हा वाला लिहिला, दहाचा वर्ग शंभर हा वाला लिहिला, काही कोणाला प्रॉब्लेम? तसंच बेरजेचे चिन्ह एक वेळेस टाकायचं, दहा इंटू सहा जसं मागच्या वेळेस केलं होतं, दहा इंटू सहा साठ, साठ चा डबल एकशे वीस डायरेक्टली टाकला. सहा तीन दोन एक एक, कॅल्क्युलेटरवर करून बघा, सेम टू सेम येतं. मजा आहे की नाही? ऍक्च्युली जर याला आपण आपल्या शाळेतल्या मेथडनी करायला गेलो तर एकशे सहा गुणाकार एकशे सहा, पण हे गुणाकार खूप अवघड जातं. त्याच्यापेक्षा हे बेरीज तर सोपी आहे की नाही? बेरीज तर सर्वांना आवडते ना. अजून एक करून बघू. ठीक आहे, चलो हे असंच राहून देतो. बघा कोणताही घ्या, एकशे बारा, थोडा मोठा पण घेऊ मग. दोनचा चार पाहिजे तर शून्य चार, अकराचा एकशे एकवीस आजूबाजूलाच लिहून घेतले, एक बेरजेचं चिन्ह दिलं, अकरा दुने बावीस आणि बावीस दुने चौवेचाळीस, झालं माझा मॅटर क्लोज. किती फास्ट आलं का नाही रे? One two five four four. अजून एक करून दाखवू, थोडं मोठं घेऊ. बघा अं, मी घेतो वन फाईव्ह नाईन. ठीक आहे, आता बघा नऊचा एक्क्याऐंशी, पंधराचा दोनशे पंचवीस, एक प्लस घेतला, पंधरा नवे, आता माहित नाही ना तर पटापट पटापट करून घ्या ना. नवा पाचे पंचेचाळीस, चाले चार, नऊ एक नऊ, दस ग्यारा बारा तेरा, एकशे पस्तीस. आणि एकशे पस्तीस ची डबल नाही जमत, जमायला जमते पण असं लिहून घ्या त्याच्या खाली, तेच डबल डबल कशाला करत बसायचं. बस एक, पाच पाच दहा आठ अठरा, हातचाला एक, पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा, हातचाला एक, दोन तीन चार पाच, दोनाला दोन, पंचवीस हजार दोनशे एक्क्याऐंशी.
अजून मोठं घ्यायचंय करू मी, समजतंय? जर याच्यात काही प्रॉब्लेम आले तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, असं नाही की सरांनी लाईव्ह नाही घेतलं तुम्ही कुठं, लाईव्ह पण आपण घेणार आहोत सेशन. ठीक आहे, स्टेप बाय स्टेप चालणार. पहिले हे सगळं जी आपली प्रारंभ सिरीज सुरू झालेली आहे, हे बघा एक वेगळी प्लेलिस्ट बनवलेली मी, तर त्या प्लेलिस्ट चेक करा. त्या प्रारंभ सिरीजमध्ये मी एकदम बेसिक बेसिक पहिले तुमचं कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतोय, जो नेहमी तुम्हाला प्रॉब्लेम येतो. ओके, चलो या कोणताही तीनशे चोवीस, चारचा वर्ग सोळा, आता बत्तीसचा वर्ग येत नाही ना, है ना? मग आपला आपला बत्तीसचा वर्ग बाजूला काढून घ्या ना. दोनचा वर्ग चार, तीन शून्य चार, तीनचा वर्ग नऊ, शून्य नऊ, दोन दोन डिजिट पाहिजे, तीन दोन्ही सहा आणि सहाचे डबल बारा, वन झिरो टू फोर झाला. हे प्लसचा प्लस आणि बत्तीस इंटू चार तर माहित नाही मला, ते एक काम करा, चार दुने आठ आणि चार त्रिक बारा आणि एकशे अठ्ठावीसचे दुप्पट करावं लागते ना, तर ते परत एकदा लिहून घेऊ. तुम्हाला जसं एक्झाम मध्ये सुचलं तसं करायचं, असं लकीर के फकीर नाही बनणे का, सरांनी असंच शिकवलं तर तसंच करायला पाहिजे. तिथल्या तिथे फटाफट फटाफट पोहोचायचं आपल्याला, मार्काशी मतलब. सहाला सहा, आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा, आठचाला एक, चार पाचशे सात आठ आणि एक नऊ, दोन तीन आणि एक चार, शून्याला शून्य, एकाला एक, बघून घ्या कॅल्क्युलेटर मध्ये जमतंय का नाही. ठीक आहे, अजून एक करून दाखवू बघा, पाचशे सत्तावीस. आता याच्यापेक्षा मोठी आहे का तुमच्याकडं? बावनचा वर्ग लागेल मला, बावनचा वर्ग काढून घेऊ. हे शून्य चार, हे पंचवीस आणि हे पाच दोन दहा, दहा दहा वीस, चार शून्य सात दोन आलं. किती वेळ लागला बघा, सातचा वर्ग एकोणपन्नास, मग बावनचा वर्ग आत्ताच काढला सत्तावीसशे चार. माझ्या स्पीड सोबत मॅच करा, प्लसचा प्लस, बावन्न इंटू सात जमत नाही बघा इथं, सात दुने चौदा, आठचाला एक, सात पाच पस्तीस आणि एक छत्तीस, आणि याची दुप्पट घेतो, तिथल्या तिथे मॅटर सॉल्व. चार त्रिक बारा, आठचाला एक, सहा सहा बारा, तेरा चौदा पंधरा सोळा आणि एक सतरा, आठचाला एक, तीन तीन सहा आणि एक सात, सात आणि दोन, बघा एवढा मोठा. जमलं का नाही? फक्त तुमची बेरीज स्ट्रॉंग पाहिजे, बाकी काही नाही. तर खूप चांगली मेथड आहे, बिलकुल टेन्शन घेऊ नका. अशाच रीतीने आपण पुढे प्रत्येक कन्सेप्ट शिकणार आहोत एकदम बेसिक पासून. आणि हा जोपर्यंत हे बघा, आत्ता तुम्ही बघितलं, तुम्हाला आवडलं, तुम्ही सेशनला लाईक ठोकलं, सबस्क्राईब केलं चॅनलला, ओके, पण याची प्रॅक्टिस केली गेली पाहिजे घरी.
आणि असं नाही की एकदाच करून सोडलं की जिंदगीभर लक्षात राहणार, असं नाही होत. आयुष्यामध्ये तुम्हाला ती नेहमी प्रॅक्टिस वारंवार करावी लागते. हाच maths reasoning चं मूलभूत रिक्वायरमेंट आहे. ठीक आहे, तर होमवर्क देतोय मी तीन अंकाकरता. दोन अंकाचे होमवर्क दिले मी, आता तीन अंकाचे देतो आणि वाटलं तर परत एकदा रिपीट करून दाखवतो, एकदा दोन अंक आणि एकदा तीन अंक. ठीक आहे, ह्या पाचशे बावीस, चारशे छत्तीस, वन टू वन, तीन दिले, तीन दोन अंकाचे दिले, तीन हे तीन अंकाचे दिले. वाटलं तर परत एकदा रिपीट करून दाखवतो. एकदा इकडं दोन अंकाचे घेतो आणि तिकडं तीन अंकाचे घेतो. कोणतेही अंक घ्या, एटी सिक्स, इकडं घ्या वन एटी सिक्स घेऊन टाका. झालं कल्याण तुमचं. ठीक आहे, आता बघा सहाचा छत्तीस दोन अंकातच आहे, आठचा चौसष्ट वर्ग घेतोय मी. ठीक आहे, आता प्लसचा प्लस साई आठे अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळीसशे डबल आठ आठ सोळा म्हणजे शहाण्णव, सहा नऊ तीन सात झालं एका याच्यात. हे वालं सहाचा छत्तीस दोन डिजिट मध्ये आहे, अठराचा तीनशे चोवीस, आता एक शून्य, अठरा सके माहित नाही, साई आठे अठ्ठेचाळ, चाले चार, सहा एक सहा, सहा चार दहा, एकशे आठ, डबल वेळेस लिहून घ्या, झालं. सहा आठ आठ सोळा सतरा अठरा एकोणावीस, हातचाले एक पाच दोन एक तीन एक चार आणि तीन. किती वेळ लागला? दहा सेकंद यायला, दहा सेकंद यायला, वीस सेकंद, चला तीस सेकंद, चाळीस सेकंद पकडा. पण अचूकरित्या उत्तरापर्यंत पोहोचताय ना, मजा येते ना. ठीक आहे, तर असंच तुम्हाला जर अजून काही प्रॉब्लेम आला, कुठे काही शंका किंवा एखादी कन्सेप्ट नाही कळाली तर खाली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर आधीचे सर्व सेशन्स बघा, M P S सीचे पण आहे, भरती जी काही भरती एक्झाम्स पुढे येणार आहे त्याच्याकरता सुद्धा आणि इव्हन U P S C करता सुद्धा आहे, कुठे ना कुठे तुम्हाला कामात येणारच आहे. ठीक आहे, तर इथे थांबूया, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.